हॅलो एव्हरीवन, मी विनया टिपरे बोलते आणि आज आपण एक छोटा मराठीतला संवाद इंग्लिशमध्ये करायचा प्रयत्न करणार आहोत. मराठीत मी लिहिलं आहे, इंग्लिशमध्ये आपण बनवूया. सगळे नियम, सगळे काही आहे इम्पॉर्टंट पॉईंट्स, ते सगळे मी सांगते जोडीला. व्हिडिओ त्यामुळे नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे समजेल की डायलॉग आपण जेव्हा बोलतो तेव्हा ते इंग्लिशमध्ये कशा पद्धतीने बोलायचं असतं. करते मी सुरुवात, पण त्याआधी एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, ती अशी की 2 जानेवारी ते 31 मार्च असा 3 महिन्याचा मी स्पोकन इंग्लिशचा क्रॅश कोर्स सुरू करणार आहे. 2 वेळा ठेवल्या आहेत, एक एक तास, आणि ते सगळे डिटेल्स मी तुम्हाला व्हॉट्सॲप करेन. माझा नंबर या व्हिडिओच्या खाली तुम्हाला दिसतोच आहे, 9960004645, 9960004645 असा माझा मोबाईल नंबर आहे. त्यावर मला व्हॉट्सॲप केलं तर सगळे डिटेल्स मी तुम्हाला त्या कोर्सबद्दलचे सांगेन. तर आता आपण सुरुवात करूया आजच्या संवादाला. पहिलं लिहिलं आहे मी संवाद. सगळ्यात पहिल्यांदा संवादाला आपण म्हणतो डायलॉग. डायलॉग, आता या डायलॉग या शब्दातच डाय हे जे आहे DIA, ते डाय म्हणजे दोघांमधला संवाद. हा आजचा संवाद मी दोघांमधलाच लिहिला आहे म्हणून तिथे मी डायलॉग लिहिला आहे. दोन ए आणि बी अशा दोन व्यक्ती आहेत आणि त्यांच्यातला संवाद असा आपण करतोय. पहिलं लिहिलं आहे मी छान आहे ड्रेस. ए म्हणतोय किंवा ए म्हणतीये छान आहे ड्रेस. तर आता इथे आपण छान आहे ड्रेस इंग्लिशमध्ये करताना छान या शब्दासाठी आपण गुड, व्हेरी गुड, नाईस काहीही म्हणू शकतो. आहेसाठी आपण इज आणि ड्रेस हा इंग्लिशच शब्द मी मराठीत लिहिला आहे कारण आपण मराठीत बोलताना ड्रेसच म्हणतो, म्हणून ड्रेस. इंग्लिशमध्ये रचना करताना कर्ता पहिला आणि क्रियापद नंतर असं आपण घ्यायचं वाक्यांची रचना. मग ड्रेस हा आपला कर्ता इथे असणार आहे कारण ड्रेस छान आहे म्हणून the dress. The का पाठीमागे, कारण ज्या ड्रेसबद्दल जो कोण माणूस बोलत असेल, स्त्री किंवा पुरुष, ते तो ड्रेस एक विशिष्ट आहे आणि विशिष्ट वस्तूंबद्दल आपण द लावतो इंग्लिशमध्ये, म्हणून the dress. आहे हा क्रियापद आपण मध्ये घ्यायचा आहे दुसऱ्या नंबरला. The dress is nice, nice म्हणूया छानसाठी. झालं आपलं पहिलंच वाक्य तयार, the dress is nice. The dress is nice, बस एवढंच वाक्य. बी म्हणतीये त्याच्यावर, किंवा मुलगी म्हणा कोणी जे असेल ती बी ही व्यक्ती म्हणतीये आभार. आभार म्हणजे आपण सहजपणे thank you, thanks, thanks a lot काहीही म्हणू शकतो. मी आत्ता लिहिते thank you.
Thank you. आता परत त्याच्यावर ए ही व्यक्ती म्हणते, विचारते, नवा आहे? क्वेश्चन मार्क, प्रश्नचिन्ह आहे, प्रश्न आहे. नवा आहे का असं मराठीत पूर्ण जर म्हटलं तर नवा आहे म्हणजेच आपण कसं म्हणणार, नवा या शब्दासाठी घेणार न्यू आणि आहेसाठी घेणार इज. आणि आता आपल्याला क्रियापद जेव्हा आपण प्रश्न बनवतो तेव्हा आपण क्रियापद पहिलं घ्यायचं. क्रियापद आपण इज म्हणजे आहे हे घेतलं. इट, आता इट मी का घेतलं इथे, कारण त्या ड्रेसबद्दल आपण बोलतोय आणि ड्रेसबद्दल बोलताना इट हे सर्वनाम, तो ड्रेस अशा अर्थी सर्वनाम म्हणून आपण इट घेणार. Is it, नवा म्हणून न्यू. नवा हा आपण कर्ता घेऊच शकत नाही कारण ते विशेषण आहे. मग इथे मध्ये काहीतरी कर्ता हवा ना आपल्याला जेव्हा वाक्य बनवायचं आहे. प्रश्न बनवताना आपण क्रियापद पहिलं आणि मग कर्ता अशी रचना करायची. त्यानुसार इज क्रियापद, इट हा आपला कर्ता म्हणून आपण घेतलं सर्वनाम, एक ड्रेस आहे म्हणून it. New हे आपलं विशेषण आहे. Is it new, नवा आहे मराठी, इंग्लिशमध्ये is it new. पुढचं पाहूया. हो, मागच्या आठवड्यात ॲमेझॉनवरून घेतला. आता हो साठी येस माहिती आहे सगळ्यांना. मागचा आठवडा, मागचा आठवडा इंग्लिशमध्ये आपण म्हणू लास्ट आठवडा, वीक, लास्ट वीक. ॲमेझॉनवरून, ऑन ॲमेझॉन, वरून म्हणून ऑन ॲमेझॉन. घेतला म्हणजे विकत घेतला अशा अर्थी आहे. ते विकत घेणं म्हणजे क्रियापद झालं BUY bye. पण इथे घेतला म्हणजे मागच्या आठवड्यातली भूतकाळातली घटना म्हणून बायचा आपण भूतकाळ घेणार, जो असतो बॉट. येस. आणि आता मी घेतला असं इनडायरेक्टली आपल्याला समजतं इथे मागच्या आठवड्यात घेतला, मी घेतला, कर्ता आपला आय, मी. वाक्य लिहिते आणि एक्सप्लेन करते परत एकदा. Yes, I bought it last week. I bought it last week on Amazon. I bought it last week on Amazon. Yes, होसाठी I म्हणजे मी, कर्ता हवा कारण ते आता वाक्य झालं, कर्ता आणि क्रियापद रचना. आय कर्ता, बॉट बायचा भूतकाळी रूप कारण घेतला, भूतकाळातलं हवं आपल्याला क्रियापद. I bought it, परत मगासारखं इट, त्या ड्रेससाठी सर्वनाम आपण घेणार एक वचनी म्हणून it. I bought it last week, मागच्या आठवड्यात, ऑन ॲमेझॉन, ॲमेझॉनवरून. अतिशय महत्त्वाची टीप आता, जेव्हा आपण ॲमेझॉनवरून घेतो कुठचीही ऑनलाईन लाईनवरून म्हणजे वेबसाईटवरून आपण जेव्हा एखादी वस्तू खरेदी करतो तेव्हा ऑन हाच शब्द वापरायचा.
कारण ते लाईन वर असतं, म्हणून वरून. फ्रॉम असं नाही म्हणायचं आहे तिथे, कायमच. ऑनलाईन खरेदीसाठी ऑन, नेहमी ऑन हेच प्रेपोजिशन तिथे पाठीमागे लावायचं. ऑन ॲमेझॉन, ऑन फ्लिपकार्ट, जे काही असेल इथलं त्यानुसार पाठीमागे ऑन. ओके, पुढे आता कशी वाटते ऑनलाईन खरेदी असं ए विचारतोय, ती व्यक्ती विचारते ए नावाची, खरेदी कशी वाटते ऑनलाईन. ओके, आता कशी वाटते, कशी यासाठी आपण इंग्लिश शब्द घेणार हाऊ. वाटणं फील, FEEL feel म्हणजे वाटणे, क्रियापद. ऑनलाईनला ऑनलाईन हेच इंग्लिशच शब्द येतो. खरेदीला शॉपिंग, खरेदी म्हणून शॉपिंग. प्रश्नचिन्ह आहे, प्रश्न बनवायचा आहे. WH how, WH वाला प्रश्न आहे, हाऊ म्हणजे WH मधलाच प्रश्न येतो. तर आपण हाऊ हा शब्द पहिला घेणार. मी प्रश्न लिहिते, परत एक्सप्लेन करते. How do you feel about online shopping किंवा how is online shopping. Explain करतेच आहे मी आता. काय लिहिलं मी? How do you feel about online shopping. How म्हणजे कशी, वाटते म्हणून फील क्रियापद घेतलं, पण इथे कशी वाटते तुला हे इनडायरेक्टली आपल्याला बोलायचं आहे. आता तुला म्हणून यू हा कर्ता असल्यामुळे मध्ये एक सहाय्यकारी क्रियापद घ्यावं लागतं, ते मी इथे डू घेतलं. यू वर्तमान काळ असला, साधा वर्तमान काळ की डू घ्यायचं, डू किंवा डज, पण ही शी इट असतानाच डज, बाकी जेव्हा कुठचंही कर्ता असेल ही शी इट सोडून तेव्हा डू. म्हणून how do you feel, WH वाला शब्द पहिला घ्यायचा, सहाय्यकारी क्रियापद दुसरं घ्यायचं काळानुसार, कर्ता तिसऱ्या नंबरला घ्यायचं, त्यानंतर मुख्य क्रियापद घ्यायचं. ही मेन रचना केली की पुढे आपल्याला बोलायचं असेल ते. आता how do you feel, तुला कसं वाटतं, काय कसं वाटतं, online shopping, about online shopping बद्दल, बद्दल म्हणून मी इथे अबाउट घेतलं. How do you feel about बद्दल ऑनलाईन शॉपिंग, ऑनलाईन शॉपिंगबद्दल तुला कसं वाटतं. हाच प्रश्न आपण दुसऱ्या पद्धतीने, बऱ्याच पद्धतीने ॲक्च्युअली म्हणू शकतो, पण मी फक्त दोन इथे लिहिते. आपण असंही म्हणू शकतो, हाऊ कसं वाटतं म्हणून कसं, how is आहे ऑनलाईन शॉपिंग, ऑनलाईन शॉपिंग कसं आहे, असंही हेच सेम आपण म्हणू शकतो. ओके, आता नेक्स्ट, छान मला आवडतं. परत या छानसाठी आपण कुठचेही शब्द वेगवेगळे घेऊ शकतो. Good, nice, very good, great, excellent, भरपूर शब्द आहेत. इथे मी ग्रेट घेते कारण मगाशी आपण नाईस घेतलंय वर.
म्हणून आता मी घेते ग्रेट. हां, त्या छानसाठी ग्रेट. मला आवडलं, मला आवडतं म्हणतेय, आवडतं मला म्हणजे कर्ता झाला आपला आय आणि आवडणं लाईक. ओके, लिहिते मी, परत सांगते. बी, बी ही व्यक्ती म्हणते great, I like it. Great कशासाठी वापरलं मी? छान या शब्दासाठी ग्रेट. मी हे आता वाक्य झालं, कर्ता आणि क्रियापद. आय हा झाला कर्ता, लाईक हे झालं क्रियापद, I like. आता नुसतं I like म्हणून ते जरा अर्धवट वाटतं इंग्लिश वाक्य. पुढे it, online shopping हे सुद्धा सर्वनाम घ्यायचं झालं तर आपण इट हे घ्यायचं असतं, कारण तो ही नाही आहे किंवा शी नाही आहे, तो किंवा ती असं नाही म्हणू शकत आपण त्याला, ते ते म्हणून आहे ते ऑनलाईन शॉपिंग. मग इट एक वचनी, कारण शॉपिंग ही गोष्ट एक वचनी आहे म्हणून it, I like it. हां, मला आवडतं, I like it. पुढे मी अजून कधीच नाही केली, मी अजून कधीच नाही केली ऑनलाईन शॉपिंग अशा अर्थी अजून हा चुकून मी दोनदा लिहिला, मी अजून कधीच नाही केली ऑनलाईन शॉपिंग, ऑनलाईन खरेदी इथे मराठीत लिहिलं म्हणून केली म्हटलं मी. ऑनलाईन शॉपिंग मी अजून कधीच केलं नाही असं म्हणतंय ए ही व्यक्ती. तर आता मी हा आपला परत कर्ता म्हणजे कर्ता आणि क्रियापद घेणार. मी हा कर्ता आय, कधीच केलं नाही. शॉपिंग म्हटलं की केलं म्हणतो आपण, खरेदी म्हटलं की केली म्हणतो, पण खरेदीला आपण इंग्लिश शब्द घेतोय शॉपिंग. मी अजून ऑनलाईन शॉपिंग कधीच केलं नाही. ओके, असं झालं हे वाक्य. तर आता मी साठी आपण घेणार आय. आता केलं नाहीये म्हणजेच वर्तमान काळात अजूनपर्यंत न केलेली घटना, I have क्रियापद म्हणून घेऊ. नाही म्हणून नकारार्थी शब्द नो, not, never काहीतरी एक घ्यायला हवा. I have never घेऊया, कधीच, कधीच म्हणून आपण नेव्हर घेऊया. I have never केलं नाही, करणं डू. आता have perfect टेन्समधलं घेतलं की तिथे ते डूचं तिसरं रूप घ्यावं लागतं. Do, did, done. I have never done online shopping. वाक्य लिहिते, परत सांगते. I have never done online. I have never done आपण नुसतं धिस म्हणूया का ते सांगते आता. ऑनलाईन शॉपिंग इथे मी लिहिलं नाहीये, ऑनलाईन खरेदी असं मी लिहिलं नाही मराठीत, मग इंग्लिशमध्ये ऑनलाईन शॉपिंग मी लिहित नाही. I have never done this, this म्हणजे हे मी कधीच केलं नाही अजून. तिथे मी अजून कधीच नाही केली खरेदी अशा अर्थी. आता या धिसच्या ऐवजी आपण इट सुद्धा म्हणू शकतो. I have never done this, I have never done it, काहीही चालेल. एक काहीतरी आपल्याला काय म्हणतो, प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम लागणार आहे, ते एक वचन हवं आणि शॉपिंग म्हणून. धिस म्हणजे हे मी कधीच केलं नाही, किंवा इट पण चालेल तिथे. ऑनलाईन शॉपिंग मी कधीच केलं नाही असं आपल्याला म्हणायचं आहे. So I have never done this, I have never done it. पुढे प्रयत्न करून बघ एकदा असं बी ही व्यक्ती म्हणते. प्रयत्न करणं, TRY try. प्रयत्न करणं क्रियापद ट्राय. करून बघ एकदा, एकदा वन्स. प्रयत्न करून बघ, ट्राय ह्याच्यातच ते सगळं काही येतं म्हणून ट्राय आणि एकदासाठी वन्स, ट्राय वन्स. ओके, हेच झालं आपलं वाक्य. मी लिहिते फक्त आधी, ट्राय it once. परत एकदा मध्ये इट घातला, ट्राय वन्स. ट्राय म्हणजे प्रयत्न करणं, इट म्हणजे ही, ही वस्तू, ही गोष्ट. ऑनलाईन शॉपिंग ह्या गोष्टीबद्दल आपण बोलतोय. क्रियापद आपण कर्ता न घेता काय घेतोय, सर्वनाम, म्हणून आपण घेतलं it. Try it once म्हणजे एकदा. आता हे वाक्य कसं झालं आपलं, आज्ञार्थी आहे, इम्परेटिव्ह आहे, म्हणून आपण क्रियापद पहिलं घेणार. प्रयत्न करणं क्रियापद ट्राय पहिलं घेतलं, इट कर्ता म्हणून आपण घेतलं, ट्राय it once आणखीन एक ॲडिशनल शब्द एकदा म्हणून, ट्राय it once प्रयत्न करून बघ एकदा. मराठी आणि English exact same to same असतंच असं नाही, प्रत्येक शब्द बघू नका तिथला. बघ, लुक असं इथे वापरू नाही शकत आपण. प्रयत्न करणं असंच तिला म्हणायचं त्या व्यक्तीला, त्यामुळे आपण ट्राय हेच म्हणू शकतो इंग्लिशमध्ये. कधीही तुम्ही मराठी शब्द आणि इंग्लिश शब्द बरेचदा बरोबर जुळतं ते, पण कधी कधी मराठी शब्द आणि इंग्लिश शब्द यांचं वेगळं वेगळं कॉम्बिनेशन होऊ शकतं आणि ते आपल्याला समजायला हवं. जेव्हा अशी प्रॅक्टिस करत राहाल तेव्हा ते आपोआप तुम्हाला समजायला लागेल. आत्ता प्रयत्न करून बघ एकदा, यासाठी आपण इंग्लिशमध्ये ट्राय it once म्हटलं की पूर्ण अर्थ त्यातून तो स्पष्ट होतो. पुढचं मराठी वाक्य आहे, मी करेन तुला मदत. आता हे सरळ वाक्य झालं, विधानार्थी असर्टिव्ह सेंटेन्स. कर्ता अधिक क्रियापद ही रचना घ्यायची. मी म्हणजे आय, मदत करेन यासाठी आपण घेणार करेन म्हणजे भविष्यात करेन म्हटल्यावर भविष्यकाळी विल घ्यायलाच हवं. I will, मदत करणं हेल्प, I will help तुला you. Okay, वाक्य लिहिते, परत एकदा सांगते. I will help you, I will help you. मी करेन तुला मदत. आय कर्ता पहिला घेतला, करेन मदत भविष्यकाळ दाखवतोय म्हणून आपण विल घेतलं. भविष्यकाळ असलं की नेहमी विल घ्यायचंच असतं. मदत करणं क्रियापद मुख्य आहे, हेल्प घेतलं. I will help तुला you, I will help you. Complete झालं. पुढे ए म्हणतोय म्हणजे ती व्यक्ती, अरे वा. आता परत अरे वासाठी आपण बरेच काही काही शब्द वापरू शकतो. गुड, ग्रेट, एक्सलंट, नाईस, काहीही.
चालेल, it's okay. चालेल, it's okay चालेल, नुसतं ओके पण चालेल. ओके. आणि आभार, thanks, thank you, काहीही. परत मी लिहिते आणि परत सांगते. ए व्यक्ती बोलतीये. आता लिहिताना मी लिहिलं ग्रेट, अरे वासाठी. चालेल, चालेल म्हणजेच काय? चालेल, ठरलं आपलं, अशा अर्थी ते आहे असं आपण धरूया. मग आपलं ठरलं असं म्हणताना आपण it is done, done म्हणजे नक्की झालं अशा अर्थीही आपण म्हणू शकतो, it's done. तसं मी लिहिलं. कितीही वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही लिहू शकता. हां, आज मी माझ्या मनात जे आत्ता येत आहेत ते प्रकार इथे लिहिते. बरेच वेगवेगळे प्रकार असतात, कारण आपण बोलताना भरपूर वेगवेगळ्या प्रकारे बोलत असतो मराठीत, त्याप्रमाणे इंग्लिशमध्ये पण भरपूर वेगवेगळे, फ्लेक्झिबल लँग्वेज आहे ती. फ्लेक्झिबल म्हणजे तुम्ही कशीही ती वळवू शकता. जसं मराठी आपण कसंही उलटंसुलटं बोलू शकतो, अर्थ सेम राहतो, त्याचप्रमाणे इंग्लिशमध्येही तोच प्रकार. तुम्ही ते फ्लेक्झिबल असल्यामुळे कसंही वाक्य बदलू शकता. आणि म्हणून मी आज मला सुचत आहेत ते मी लिहिते, तुम्ही आणखीन वेगळ्या प्रकारेही करू शकता सेम वाक्य, किंवा मी सुद्धा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारे प्रत्येक वाक्य करू शकते. पण ह्या व्हिडिओमध्ये सगळी वाक्य सगळ्या प्रकारची नाही आहेत सांगत आहे. मला येत आहे मनात तसं एखाद दुसरं एक्स्ट्राचं उदाहरण, एखाद दुसरं, बाकी सेम एक एक वाक्य घेऊन क्लिअर करते. सो मी लिहिलं it's done आणि आभारसाठी लिहिलं thanks. आता खाली स्वागत, शेवटचं वाक्य म्हणून बी ही व्यक्ती बोलतीये, स्वागतसाठी ऑलवेज welcome असं आपण लिहूया, ऑलवेज welcome. आता इथे स्वागत जरी मी मराठीत लिहिलं तरी एक्झॅक्ट मिनिंग स्वागत असं नाही आहे, ते कोणाचं स्वागत नाही आपण करत आहोत, पण thanks म्हटल्यावर एक म्हणायची इंग्लिशमधली पद्धत आहे welcome, त्या वेलकमच्या अर्थी मी तिथे स्वागत लिहिलंय. आणि ऑलवेज welcome आणखीन एक ॲड केलं, नेहमीच तुझं स्वागत आहे असंही आपण म्हणू शकतो शेवट करताना, ऑलवेज welcome. झाला आपला इंग्लिश डायलॉग कंप्लीट. एकदा फक्त इंग्लिश मराठी वाचून दाखवते, tips जोडीला सांगितल्या आहेत त्या आहेतच तुम्हाला कळलेल्या. इंग्लिश मराठी वाचूया. संवाद म्हणजे डायलॉग. छान आहे dress, the dress is nice. आभार, thank you. नवा आहे, is it new? हो, मागच्या आठवड्यात ॲमेझॉनवरून घेतला. Yes, I bought it last week on Amazon. कशी वाटते ऑनलाईन खरेदी? How do you feel about online shopping? किंवा how is online shopping? दोन्ही प्रश्न आहेत. खाली छान, मला आवडतं, ग्रेट, I like it. मी अजून कधीच नाही केली, I have never done this or I have never done it. This किंवा इट काहीही चालेल. प्रयत्न करून बघ एकदा, try it once. मी करेन तुला मदत, I will help you. अरे वा, ग्रेट, चालेल, it's done. आभार, thanks.
स्वागत, ऑलवेज welcome. असा झाला आजचा छोटासा डायलॉग. अशीच प्रॅक्टिस करत राहू. माझे व्हिडिओज नक्की पाहत राहा. नुसते पाहू नका, लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. इंग्लिश जितकं जास्तीत जास्त सगळ्यांना छान बोलता येईल तेवढा मला आनंद मिळेल. त्यामुळे नक्कीच लाईक, शेअर आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. म्हणजे जेव्हा जेव्हा मी जवळजवळ रोजच नवे नवे व्हिडिओ टाकत असते, रोजच्या रोज एक व्हिडिओ तरी युजली माझा असतोच. आणि त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला तिथलं बेल बटन दाबलं की तुम्हालाही कळेल की आत्ता मी व्हिडिओ टाकला आहे नवा, आणि मग तो अपलोड केलेला व्हिडिओ लगेच तुम्हाला पाहता येईल. रोज व्हिडिओ असेच पाहत राहा. Thank you very much for watching this video today. Bye.